नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ऊस तोडणी यंत्रासाठी आपण MahaDBT मार्फत कशा प्रकारे अर्ज करायचे आहे. आणि मित्रांनो, या योजनेची अट आहे पहिल्या येण्यास पहिले प्राधान्य. तर आमची एकच इच्छा आहे की सर्वात पहिले लाभ आपल्या भागातील शेतकऱ्यांना व्हावा. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा करत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला क्रोम ब्राउझरवर यायचे आणि क्रोम ब्राउझरवर आल्यानंतर आपल्याला MahaDBT हे आपण सर्च करून घ्यायचे. MahaDBT search केल्यानंतर बघा आपल्याला स्क्रोल करून खाली यायचे. खाली बघा MahaDBT portal या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. MahaDBT पोर्टलवर क्लिक केल्यानंतर MahaDBTची साईट आपल्याला ओपन होईल. या ठिकाणी आपण सूचना ह्या वाचून घ्यायचे. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर खाली यायचे. खाली बघा या ठिकाणी आपल्याला शेतकरी ID जो तो या शेतकरी ID या ठिकाणी प्रविष्ट करून घ्यायचे. शेतकरी ID या ठिकाणी आपण प्रविष्ट करून घ्यायचे. शेतकरी ID प्रविष्ट केल्यानंतर OTP पाठवा बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर OTP आल्यानंतर OTP टाकून घ्यायचे. त्यानंतर OTP तपासा बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. OTP तपासून झाल्यानंतर आपल्यासमोर बघा या ठिकाणी MahaDBTची ऑफिशियल साईट जी ती या ठिकाणी ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा तुमची प्रोफाईल जी ती 50% दाखवेल किंवा तुम्ही याच्या पहिले पूर्ण केले असेल तर 100% दाखवेल. तर माझी या ठिकाणी 50% दाखवेल. तर या ठिकाणी सर्वात पहिले आपल्याला आपली प्रोफाईल ही पूर्ण करून घ्यायची. तर ओके या बटनावर आपण क्लिक करून घ्यायचे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा खाली स्क्रोल करून खाली यायचे. खाली आल्यानंतर बघा जात, श्रेणी आणि अपंगत्व या ठिकाणी आपल्याला दोन बाबी आपण या ठिकाणी निवडून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा आपली सर्वात पहिले आपली कास्ट आपण म्हणजे आपली जात आपण या ठिकाणी निवडून घ्यायची. कास्ट निवडून झाल्यानंतर आपण आपलं हँडिकॅप आहे ते निवडून घ्यायचे आणि सबमिट करायचे. तर या ठिकाणी बघा जात वर्गवारी तुमची कास्ट जी असेल ती आपण निवडायची आणि हँडिकॅप आहे का ते निवडायचे. सेव्ह या बटनावर आपण क्लिक करून घ्यायचे. सेव्ह या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर बघा आपली माहिती जी जी आहे ती सेव्ह होऊन जाईल. आपली प्रोफाईल या ठिकाणी बघा 100% आपण या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी डाव्या साईडला बघा घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर घटकासाठी अर्ज करा या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा खाली यायचे. खाली आल्यानंतर बघा कृषी यांत्रिकीकरण या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दाखवते. तर कृषी यांत्रिकीकरणच्या उजव्या साईडला बघा बाबी निवडा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर या ठिकाणी आपला फॉर्म या ठिकाणी चालू झालेला आहे. तर या ठिकाणी बघा मुख्य घटक आपल्याला निवडायचे. तर या ठिकाणी आपल्याला दोन दाखवते, कृषी यंत्र अवजारांचं खरेदी अर्थसहाय्य, त्यानंतर बघा भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र. तर या ठिकाणी आपण बघा कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य पहिलं ऑप्शन आपण निवडायचे. त्यानंतर बघा तपशील आपल्याला या ठिकाणी निवड करायची. तपशीलमध्ये पहिलं बघा ऊस तोडणी यंत्र. त्यानंतर खाली बघा खाली व्हील ड्राईव्हचा प्रकार 2WD automatic येतं. त्यानंतर HP श्रेणी ऑटोमॅटिक येतं. त्यानंतर यंत्रसामग्री उपकरणे ते सुद्धा ऑटोमॅटिक येतं. ही माहिती आपल्याला भरायची गरज पण पडत नाही. त्यानंतर बघा खाली आपल्याला डिक्लेरेशनमध्ये चेकबॉक्सवर क्लिक करायचे आणि जतन करा या बटनावर आपण क्लिक करायचे.
जतन केल्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर MahaDBTची होम पेज या ठिकाणी ओपन होते. त्यानंतर परत आपण घटकासाठी अर्ज करा बटनावर क्लिक करायचे, परत खाली यायचे. त्यानंतर बघा अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर ओके या बटनावर क्लिक करून घ्यायचे, परत खाली यायचे. खाली बघा पहा या बटनावर आपण क्लिक करायचे. तर या ठिकाणी आपला अर्ज आपल्याला दिसतोय. तर या ठिकाणी आपल्याला पेमेंट करायचे. याच्या पहिले तुम्ही काही फॉर्म भरले असेल तर तुम्हाला पेमेंट करायची गरज पडत नाही. तर पहिल्यांदा आपण फॉर्म भरतो तर पे ॲप्लिकेशन फी या बटनावर क्लिक करायचे. तुम्ही जर पहिले पेमेंट केले असेल तर तुमचा फॉर्म डायरेक्ट हा सबमिट होते. तर मी पहिल्यांदा फॉर्म भरतो तर मला फी पे करायची. फी पे पे केल्यानंतर आपल्याला फॉर्म डायरेक्ट सबमिट होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.